मस्त आता वॉटर हीटर चालू झालेला आहे आपला. आंघोळ करूया. आणि हे आपल्या रूम्स आहेत इथे आणि हे मेन हॉटेल तिकडे आहे आणि ह्या रूम्स आपल्या इथे आहेत. ठीक आहे. ए पाय तिकडे धुवायचे आहेत. Good morning.
पाय भिजून आलो.
हां
काय मस्त झाले तुझं.
हम्म.
काय चांगलं झालं.
आणि आपला हा मेन वॉटर हीटर आहे. इथे पाणी गरम होतं, इथे असं पाणी गरम होतं इथे. आणि बघा असं
ए बघ काय बोलतो.
खाली येतं आणि जसं पाणी गरम होतं ना, तुमच्या रूममध्ये परत शिफ्ट होतं.
हा हा ते
मग हे ह्यांनी रूम मध्ये जातं काय?
ह्याच्यात गरम होतं, गरम ह्यात होतं
ह्यांनी रूम.
पाणी गरम ह्याच्यामध्ये होतं आणि मग जातं कुठे?
ह्याच्यामध्ये.
इथून ह्या पाईपात आता
हा, पाईपाने तुमच्या रूममध्ये सर्व सप्लाय होतं
मग येतं कुठून पाणी?
हे बघ, हे बघ, इकडे इकडे या साईडला आहे, या साईडला.
वरनं टाकीवर.
कुठून येतं? कुठे येतं?
हे बघ, इथून
वरना खालून इथे येतं.
हा
ह्याच्यामध्ये गरम होत.
इथून आता वर चढतं या पाईपात, इथे चढतं, इथे गरम होतं आणि झालं की मासा मग तिकडे ते अच्छा सगळ्यांना सप्लाय होतं.
हा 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 आणि हा गरम आहे इथे बघ, त्या- त्या- गरम
हां
गरम आहे भरपूर,
ओया वाफाली
हे कुठे टाकता?
गरम,
हा आहे काय?
गरम आहे भरपूर. हात
एकदम गरम आहे. आठ वाळा तू के
हा, लावलाच लावलाच नाही.
वाफ वाफ मारते ह्याला. काय हात लावणार कोण?
हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि अंगावर घेताना पण आता रूममध्ये चालू करा ना डायरेक्ट
हे बघ, हे बघ.
ओ गरम बघ किती ते.
जरा कमी
हा, ते गावचा बंब कसा होता आपला, तसा बंब आहे.
आमच्या ब- पूर्वीचा बंब आहे, बंब होता तो.
हा, तसाच आहे तो. हा.
बंब
किती पर्यंत चालू असणार आहे?
हे असं तरी बारा.
किती लिटर पाणी भरतं आता ते?
हा
पाणी चालूच आहे सारखं.
हे तर कंटिन्यू आहे ते.
चालूच राहतो.
हे टा- टाकी वरती आहे, ते वरून पाणी गरम झालं की पाणी
आता सोळा रूमला पाणी द्यायचं आहे ना.
काय आजी?
इडली चटणी आहे, मोदक आहेत.
मजा काय
अरे वा, सकाळी सकाळी आपल्याला इकडे मोदक पण मिळतात.
डबा नाही देणार अख्खा तो.
काढायचे फोटो, फोटो काढता.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
हा हा
आजींकडे मोदक आहेत, घ्या घ्या.
हा हा.
बस झाला.
हा भारी आहेत, भारी आहेत. साईज खूप मोठी आहे बघा ना.
हम्म. हम्म.
पडेल पडेल पडेल.
हा.
दुसऱ्या रेशम्या द्या. ते पैसे घेऊन टाका पाचशे. हा, मी घेतो. हा.
हा, देशील.
हम्म.
तो सहा घ्यायचे हो ना.
नको नको, बस झालं, नको, thank you. हो, आपला आता नाश्ता आलाय.
आता येईल ना बरं.
वा, हे काय गावण दोन चटणी आणि मोदक आणि हेल्पेंट आहे.
घावणे आणि चटणी, मोदक.
आणि काय प्रतिज्ञा घ्यायला उभं राहिलात?
नेलपेंट माझी आहे.
नाही, हे मेनू कार्ड वाचायला. ती म्हणाली ठीक आहे, माझं आहे ते मी माझं दिलं.
थालीपीठ आपल्याला थालीपीठ पण आहे.
दे.
तो बोलला आपण चांदीला चादर ओढतो, ते लोक काय ते ओढतात कोंबडी.
चालू दे.
टेस्ट करते.
चला, कसा नाश्ता कसा आहे? नंतर तेलपण लावते.
मला नको विचारू.
जवळपास मारा.
कसं आहे काय गावणे कसे आहेत? हा ना, थालीपीठ सांग कसं आहे टेस्ट करून.
एक मिनिट हा, let me taste.
तू काय सगळ्याला
मस्त आहे ना?
मस्त छान आहे.
हो, मस्त आहे ना.
थोडस.
झाली आई बोलली मी घरीच थांबते, तिला जरा बरं वाटत नव्हतं म्हणून आई थांबली आहे घरी. इथे लगेच आहे ना, मी एक एक तासामध्ये आम्ही लगेच येतो पटकन जाऊन, एक दीड तासामध्ये.
टीव्हीच्या इथे सगळं ठेवलंय, तेवढंच फक्त घेऊ.
<clears throat> मस्त आहे, तुम्ही इकडे येऊ शकता. हा रिसॉर्टच आहे.
रूम साफ करायला काउंटर.
आपण निघालो आहे, हा Beach आहे इथे. आणि आता आपण निघालो आता आपण ह्याला केशवराज मंदिरला. बेल्ट नाही लागला.
आता बघ.
काय मला जागा.
पुढे ये.
हा, इथे जरा हळू घ्यायला लागेल.
चांगलं बघ.
ह्याने मस्त केलंय, प्लास्टिक इथे टाकायचं साईडला, म्हणजे ते गोळा करून घेऊन जाणार.
तरी ती गर्दी
सगळं हार्ट शेपचं काय आहे तिकडे पण?
I love खर्डी खर्डी खरडा काय नाही.
Karde Karde beach, I love Karde beach असं आहे ते. हा मस्त आहे ना रोड, हा मस्त एकदम छोटासा कट टू कट एकदम भारी केलाय.
हम्म.
इथून टेम्पो ट्रॉलर पण जातात हा.
हा.
आणि हा असा Beach
हे बघ, हे हार्ट शेप आहे.
हे बॅकवॉटर आहे इकडे, बॅकवॉटर आहे
हम्म.
आपण साखळवरून होतो.
हा.
म्हणजे नदी आहे ना ती समुद्र ह्याला म्हणजे समुद्राला त्या
समुद्राला.
खाडी खाडी येऊन.
हा तसं त्यावेळेस असेल ते खाडी असेल ती.
अय्या.
आणि आता आपण कोस्टल बीचवरून म्हणजे कोस्टल रोडवरून चाललो. कोस्टल Beach नाही, कोस्टल रोडवरून घेतोय.
ते आडनाव असतं ना,
हे बघ इकडे आता बसला इथे एकदम नॅनो रोड आहे. बिचाऱ्यांच्या हालत जाम असते पण एस टीवाल्यांची इथे गाडी काढायची म्हणजे.
गाडीत लोक आहेत. आहेत आहेत.
आहेत आहेत आहेत.
गाडीत लोक असणार का बोलताय?
चल चल जाऊया आपण, बघूया ना, जाऊन देऊया आलो तर.
देऊळ बंद आहे.
देऊळ बंद नसतं.
देवल बंद. मी एकदा वाचलेलं.
गारंबीचे बापू
हा रस्ता आहे Keshavraj Mandir चा.
ह्याला जे आला माझ्या एवढंच बसतो आपण असं.
रिव्हर्स बसू शकतो कुठेही, युटर्न मारता येतो. आता जंगलातला रोड आपण चालू केलाय, आता बघूया.
हां, हे बघ इथे लावलं गाडी.
हा हा सगळे म्हणतात की पार्किंग नाही, पण आपण जाऊया पुढे, पुढे पार्किंग मिळेल आपल्याला, नाही असं नाही. हे इकडचे लोकल आहेत. खाली गेला वाटतं तिकडे तो. तुम्ही बघू शकता इथे गर्दी पण आता खूप वाढायला लागलेली आहे. वाढायला इथे लावून टाका, इथे लावून टाका, लावून टाका, लावून टाका.
इथे लावायची का? नको, तुम्ही लावा.
फोटो घेतला असता तिकडे तुझा
कसला कसला फोटो?
प्रेम बघ.
ए आईंचा एक तास पूर्वी.
मग आता मग असा आहे.
अच्छा, फक्त हे आहे ना
हा जो मग असं चेक करा होता. इथे बघितलं ना तुम्ही, हे बघा, इथे अजून ती घरं पूर्ण मातीची जुनी तशीच आहेत सगळी. गाडीत असेल, गाडीत
का?
माझा गाडीचं राहिलं आहे.
माझा पण आला गाडीत. हो, इथे आम्ही उभं राहून फोटो काढतो याच्यावरती. सो आता दर्शन झालेलं आहे, आपण जाऊन आलेलो आहे.
हो, खूप सुंदर,
आई आई बाबा येत आहेत, स्नेहा येते. आणि हा रस्ता बघा मागे पण छोटा आहे. कसं वाटलं एकदम फ्रेश
फ्रेश, खरंच फ्रेश. म्हणजे जाताना ना खूप दम लागला, असं वाटलं की बस झालं आता, पण वरती गेल्यावर आणि ते तीर्थ घेतल्यावर दर्शन.
आणि दर्शन घेतलं एकदम. मी तर तीन वेळा जाऊन गेलो.
हा, आणि ते
पटजी काका बोलले हो तुम्ही कुठच्या गावचे कुठच्या, मी बोललो वैभववाडी ते रावराणे आम्ही.
एक म्हणजे ते म्हणजे अजून पण त्यांनी आतमध्ये लाईट्स वगैरे नाही बघितलं, सगळं पणत्यांचं आणि समईचं हे होतं, खूप छान वाटलं.
मी सांगितलेलं तुम्हाला, मी तुम्हाला सांगितलेलं. तरी आता तरी एक छोटासा साईडला कॉर्नरला कुठेतरी बल्ब ठेवला आहे.
हा,
पहिले ते पण होतं, अंधार होतं आणि पूर्ण दिवे होते. मस्त अंधार म्हणजे हे होतं, लाईट नव्हतं आतमध्ये.
मस्त वाटलं, खूप छान. पण मला हे बघून आहे ना आपल्या ह्याची वालावलची पण आठवण झाली एक.
वाला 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 मस्तच आहे.
हा, वालावलच्या मंदिराची पण खूप आठवण झाली, मस्त आहे.
आणि मला बरेच ओळखीचे भेटतात आता इकडे.
हो, स्कूल फ्रेंड आणि
स्कूल पण भेटलं एक पटकन, त्यांनी ओळखलं ना, मी ओळखलं, अरे तू शाळेत होता, अरे विनय बोलो, अरे काय बोललो यार.
त्याला ओळखत नाही लोक आता, गेले ना वरती.
<laughs>
ठीक आहे, हरकत नाही, मस्त होता. आता आई बाबा येत आहेत, आता मग आईला पिकअप करणार मी तिकडे.
हां.
आता आईला जमलंच नाही कारण एवढं चढणवरती तर मग आईला जमत नाही.
खूप चढण होती खूप. म्हणजे आता ऍक्च्युली ते म्हणजे थोडं अर्ध्या वाटेपर्यंत रिक्षा येते.
आता चालू केलं जस्ट, हा I am not शुअर.
चालू केले हा.
ते बोलतात आसूद गाव, हे आसूद गावामध्ये येतं. तर आसूद गावातनं तिकडनं आतमधनं ती येते रिक्षा, ती कच्चा रस्ता आहे.
हम्म.
ते बोलले एका टायमाला एकाच गाडी जाते, पासिंग नाही होत बोललं ते ऑटोवाले बोललं मी.
हा. मग कसं रे, समोरून आली आणि अशी आली तर?
मग आता आपला मिळेल ना कसं आपला तसं एक जागा बघायची, साईडला कुठे लावायची गाडी आणि मग त्याला पास करायचं एकमेकांना आणि मग जायचं पुढे.
हा हा हा. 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 पण अ, जे ज्यांना वा ज्यांना अजिबातच यायला जमत नाही किंवा गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, हा त्यांना यायचंय, पण तरी पण ती अ, रिक्षा जिथपर्यंत येते तिथून वरती पण थोडं चढण आहे.
यायला जमत नाही पण त्यांना यायचं आहे. हां, पण त्यांना यायचं आहे. थोडं चढण आहेच आहे तिथे, हां तेवढं आहे आपल्याला ते.
हा आहे ते. हा.
आणि तिथं बरंच आता क्राऊड होता मगाशी, अजून पण आहे. आता होत आता हळूहळू होत आहे खाली सगळं. आणि घामाघूम झालोय, ऊन आता वाढलं. दुपारचे किती वाजले आता इकडे? नाही सवय झाला, शांत असतं, सावली आहे,
पण इथे ना तुम्ही दुपारी पण येऊ शकता, कारण पूर्ण रस्ता भर सावली आहे. अजिबात ऊन लागत नाही, अजिबात नाही.
मस्त आहे, मस्त. आम्हाला आवडलं जरा.
आणि थंड आहे, म्हणजे थोडा वारा खेळ खेळता वारा आहे, तर छान वाटतं.
हो. बाहेर बघा, बाहेर बी हात ठेवला तर थंड वाटतं. इथे आता घेतलं ना, आता दाखवायला बघ इकडे थंड, ॲक्च्युली थंड येते बघ, इथे वारा येतोय.
हा. हो हो.
आणि आता बघा जेवायला जाऊया. तो ब्लॉग बी वेगळा केलाच आहे त्याच्यामध्ये.
<laughs> मला कापून टाकायला.
हा कट झालेला दिसले होते ॲक्च्युली. बाबांची गाडी ना, मी माझी गाडी घरी रूम रूमवर ठेवली आहे. त्याला एकाच गाडीने जाऊया बोललो. आता बघूया बोललो जेवण घेऊन नंतर मग <clears throat> मला अजून एक मंदिर करायचं आहे. नाही बघूया कसं काय जमतंय ते.
आम्हाला अजून
तसं टाईम जसा परमिट करेल तसं आपण मॅनेजमेंट करायची. मी फक्त रिलॅक्ससाठी सगळ्यांना सांगितलं, पण आता आलो तर बोललो बघून येऊया ना ॲटलिस्ट.
हा, पण जे ना यायचं त्यांनी एक दोन तीन दिवस काढून या.
चला. हो, दा Dapoli म्हटलं ना तुम्ही, मी पण पहिले यायचो ना, आता मी आलो आहे तर शॉर्ट नोटीसमध्ये आलो आहे.
ज्यांना हा. हो.
आता मी पहिले येतो तर मी कसं एकदम मी फोर फाय डेजसाठी मी यायचो, फोर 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 डेजसाठी मी यायचो येतो चार दिवस मी. म्हणजे मी कसं <clears throat> एक दिवस आलो, सहा तास मुंबईपासून लागतात यायला, राहिलो, मग Keshavraj Mandir, चंडिका मंदिर आणि परशुराम स्टॅच्यू मी एका दिवशी करायचो.
हम्म. हम्म.
नंतर मग Beach करायचो.
हम्म.
निघताना मग आम्ही हर्णे पोर्ट आणि मग अंजरले मंदिर, असं कसं कसं काय म्हणजे हर्णे पोर्टवरनं परत येऊन घरी आंघोळ वगैरे करून, किंवा मग लेट झाला तर हर्णे पोर्ट कॅन्सल, मग डायरेक्ट अंजरले मंदिर करून पुढे जेटीमध्ये गाडी टाकायची आणि मग तिकडून पलीकडे जायचं.
हा. हम्म. हम्म.
असा बऱ्याच गोष्टी आहेत तिथे.
ज्यांना फक्त Dapoli करायचं ना, तर त्यांनी दोन दिवस तरी काढून या. एक दिवस मंदिरं फिरा, एक दिवस Beach रिलॅक्स करा, नेक्स्ट डे घरी.
हो. आणि आता मी रूम घेतला तो पण, रूम घेतला तो पण एकदम Beach वरचाच आहे.
हा.
तर आता बरंच चाललं आहे. आता बघूया, आपलं सगळे येतात, आपले Family राहिली येतात, येतील येतील. थकायला होतं ते पण एजप्रमाणे, तरी पण बाबाने आई चढले एवढं. हा, स्नेहा आमची म्हातारी झाली.
<laughs> नाही.
<laughs> तर तिला जरा सर्दी झाली, त्यामुळे जरा इकडे चोकअप होतं, त्यामुळे मग जड होतं आणि त्यामुळे त्या जमत नाही.
हो, ती डोकं जड झाल्यामुळे प्रॉब्लेम.
आई म्हणाली तर मला जमणार होता तुम्ही जाऊन या, मी थांबते घरी जरा.
आणि ते पायऱ्या पण जरा मध्ये मध्ये पायऱ्या जरा उंच उंच आहेत.
पायऱ्या पण आहेत, स्टेप असं असं अंतर लांब लांब आहे, पण मस्त आहे. चला आता जेवायचं जेवायचं बघा काय होतं आपण ते. चला.
हो.
हम्म.